लॉग इन करा mumbaitak.in वर.
आपल्याकडे मदत मागण्यासाठी आलेल्या एका महिलेला मदत करण्यासाठी शिवसेना नेते दिवंगत आनंद दिघे यांनी आपल्याच पक्षाच्या एका नगरसेवकाला सगळ्यांसमक्ष कानाखाली वाजवली होती आणि त्या महिलेला मदत मिळवून दिली. ही मदत मिळवून देत असताना त्या महिलेचा लहान मुलगा हे सगळं डोळ्यांनी बघत होता. हा किस्सा फक्त आनंद दिघेंचा नाही आहे, त्या लहान मुलाचा पण आहे, कारण तो लहान मुलगा आज मराठी चित्रपटसृष्टीतला एक आघाडीचा दिग्दर्शक आहे. काय आहे हा किस्सा, आज महाराष्ट्र डायरीत मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, आपण पाहताय Mumbai Tak. माझं नाव कमलेश सुतार. महाराष्ट्र डायरीच्या नवीन भागामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या सदरामध्ये मी तुम्हाला सांगत असतो महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या, महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या काही आठवणीतल्या गोष्टी, काही आठवणीतले किस्से. आज किस्सा सांगणार आहे आनंद दिघे यांचा. खरं तर आपल्यापैकी अनेक जणांनी आम्हाला पूर्वीच्या एपिसोड्समध्ये कमेंट बॉक्समध्ये सूचना केली होती की आनंद दिघेंबद्दलचा एखादा किस्सा सांगावा आणि म्हणून आज हा खरं तर किस्सा सांगतोय. आनंद दिघे शिवसेनेतले एक प्रचंड लोकप्रिय असे नेते होते. ठाणे जिल्ह्यात त्यांचं खूप मोठं काम होतं. ठाणे शहरामध्ये शिवसेना वाढवण्यामध्ये, रुजवण्यामध्ये, Mumbai च्या काही भागांमध्ये शिवसेना वाढवण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हातभार होता. प्रचंड दरारा असणारा, प्रचंड त्यांचा आदर देखील तिथे केला जायचा आणि लोकांची कामं करण्यासाठी, लोकांना मदत करण्यासाठी नेहमीच तत्पर असे आनंद दिघे ओळखले जायचे. खरं तर असं देखील म्हटलं जायचं की शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरें इतकाच दरारा असणारं किंवा बाळासाहेब ठाकरें इतकीच लोकप्रियता असणारं दुसरं कुठलं व्यक्तिमत्व जर पक्षात होतं तर ते निर्विवादपणे आनंद दिघे यांचंच होतं. जसं मी म्हटलं की आनंद दिघे नेहमीच लोकांना मदत करायचे आणि वेळप्रसंगी आउट ऑफ the way जाऊन लोकांना ते मदत करायचे. टेंभी नाक्यावर त्यांचं anandashram हे त्यांचं कार्यालय वजा त्यांची बसण्याची तिथे जागा होती. अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या घेऊन त्यांना तिथे भेटत असायचे आणि कुठूनही न्याय मिळत नाही तर तो न्याय फक्त आपल्याला आनंद दिघेंकडून मिळेल असा ठाण्यामधल्या अनेकांचा त्या काळी समज असायचा आणि व्हायचं देखील तसंच. कुठले अधिकारी तुमचं काम करत नसतील किंवा तुम्हाला कुठला त्रास असेल, कुठलीही व्यक्ती असो, समाजातल्या कुठल्याही थराची असो, त्यांना जर त्यांचं मदत हवी असेल, ॲडमिनिस्ट्रेशनकडून, प्रशासनाकडून त्यांना मदत मिळत नसेल, कुठला त्रास असेल, स्थानिक गुंडांचा त्रास असेल, कुठल्याही प्रकारचा त्रास, अशी लोकं आपली समस्या घेऊन आनंद दिघेंकडे जात असत. हा जो किस्सा मी तुम्हाला सांगतोय हा सुमारे 1989च्या आसपासचा आहे. आनंद दिघे यांच्या टेंभी नाकाच्या कार्यालयाच्या बाहेर एक महिला येऊन उभ्या होत्या.
या महिलेच्या पतीचं अकाली निधन झालं होतं, त्यामुळे एक लहानगा मुलगा त्यांच्यासोबत होता आणि आपल्या पतीच्या निधनानंतर उदरनिर्वाहाच्या साधनासाठी त्या महिलेला ठाण्यातल्या शिवाजीनगर भागामध्ये माझ्या मते एक पिठाची गिरणी सुरू करायची होती. कुटुंबाचं उदरनिर्वाह चालावा, जसं मी म्हटलं, कुटुंबाचं मुलांचं पालनपोषण करण्यासाठी काहीतरी उत्पन्नाचं साधन असावं म्हणून या महिलेला तिथे पिठाची गिरणी सुरू करायची होती. अनेकदा खेट्या मारून, अनेकदा फेऱ्या मारून प्रशासनाकडे परवानगीसाठी त्या महिलेला तिथे परवानगी मिळत नव्हती किंवा ते गिरणी सुरू करण्यासाठी प्रचंड त्रास होत होता. आणि खूप दिवस खरं तर या महिलेचे महापालिकेमध्ये आणि इतर नेत्यांकडे, स्थानिक नेत्यांकडे वेगवेगळे चक्कर होत होते, पण त्यांना काही त्यात यश आलं नाही. एक अखेरचा उपाय म्हणून त्यांना कोणीतरी सुचवलं की तुम्ही आनंद दिघे साहेबांकडे जा आणि ते तुम्हाला मदत करतील, त्यांच्या कानावरती तुम्ही घाला की त्यांच्यावरती कसा अन्याय होतोय. आणि त्याच्याप्रमाणे त्या महिला आनंद दिघे यांना भेटायला गेल्या. बराच वेळ सगळे व्हिजिटर्स झाले, सगळे आलेले भेटायला गेलेले लोक आनंद दिघे यांना भेटून रोजच्यासारखे गेले आणि या महिला तिथेच उभ्या होत्या. आनंद दिघेंनी बघितलं आणि त्यांना विचारलं की ताई, तुमची काय समस्या आहे, तुम्ही कशासाठी इथे आलात? तर या महिलेने सांगितलं की साहेब, मला पिठाची गिरणी सुरू करायची आहे. गेले अनेक दिवस, अनेक महिने मी चपला झिजवते, उंबरे झिजवते प्रशासनाचे, लोकांचे, आणि मला कोणाकडनं मदत मिळत नाही आणि माझ्यासाठी हा लहान मुलगा माझ्यासोबत आहे, मला माझं कुटुंब चा उदरनिर्वाहासाठी हे करणं खूप गरजेचं आहे आणि ही परवानगी मिळाली तर कुटुंबाला मदत होईल. अकाली निधन पावलेला पती आणि तिच्यासोबत लहान मुलगा बघितला आणि अशा महिलेला इतका त्रास आधी पिठाची गिरणी सुरू करण्यासाठी होतो आहे आणि मदत होत नाही आहे आपल्या लोकांकडून, हे ऐकून आनंद दिघे संतापले. त्यांनी त्या भागातल्या आपल्या पक्षाच्या नगरसेवकांना बोलवून घेतलं आणि विचारलं की तुम्ही या ताईंना ओळखता का? तर नगरसेवकांनी तातडीने ओळखलं, कारण त्यांच्याही बऱ्याचदा भेटी त्या महिलेशी झाल्या होत्या, त्यांच्याकडे परवानगीसाठी त्यांनी खूप चकरा मारल्या होत्या. आणि त्यांनी विचारलं, त्यांनी सांगितलं हो हो मी ओळखतो, या ताई ओळखीच्या आहेत आणि आमच्याच गल्लीत राहतात, समोरच राहतात आणि कोंबड्या बदक त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना कोंबडी बदकवाल्या मावशी म्हणून ओळखतो, ते आमच्याकडे येत असतात बऱ्याचदा कामं घेऊन. मग यांचं काम आहे हे तुम्हाला माहीत नाही का? हे ऐकून थोडा तो नगरसेवक चपापला, कारण दिघे साहेबांचा एकंदरीत आवेश, जोश आणि त्यांचा तो चेहऱ्यावरचा संताप त्यांच्या लक्षात आला. त्यांनी ऐकून थोडंसं हो काहीतरी काम होतं असं ते नगरसेवक म्हणाले. असं म्हणत आनंद दिघेंनी त्या नगरसेवकाला जवळ बोलून घेतलं. तुम्हाला यांचं काम माहिती आहे? तर ते म्हणाले हो काहीतरी होतं काम त्यांचं. असं म्हणत आनंद दिघेंनी थेट त्या नगरसेवकाच्या सणसणीत कानाखाली वाजवली.
तो नगरसेवक एकदम चपापला. त्या महिला होत्या त्या पण एकदम क्षणासाठी घाबरल्या की हे काय सुरू आहे. आणि आनंद दिघेंनी त्यांना सुनावलं की या इतक्या छोट्या कामासाठी, जे त्या महिलेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, तुमच्या लेखी ते छोटं असेल पण त्या महिलेसाठी मोठं काम आहे, पण या गोष्टीसाठी जी तुमच्या लेवलला व्हायला हवी ती या महिलेला थेट माझ्याकडे यावं लागतंय, तुम्ही बसून काय करताय, या महिलेला न्याय देण्याचं काम तुम्ही करायला हवं, तर या कामासाठी त्या महिलेला थेट टेंभी नाका गाठावा लागतोय, याची तुम्हाला शरम वाटायला हवी. असं म्हटल्यावर तो नगरसेवक देखील खजील झाला, त्या महिलेला देखील आधार मिळाल्यासारखं वाटलं. आणि खरं तर नवरात्रीच्या आधीचे दिवस होते आणि त्यानंतर काहीच दिवसात त्या सगळ्या परवानगी सगळ्या ज्या हव्या होत्या त्या सगळ्या परवानग्या मिळाल्या आणि त्या महिलेची पिठाची गिरणी ही दसऱ्याला सुरू झाली. बरं, आता मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की याच्यात आणखी एक इंटरेस्टिंग पात्र आहे. आनंद दिघेंबद्दलच हा किस्सा नाही आहे, आणखी एक लहानगा मुलगा या किस्स्यामध्ये होता. हा मुलगा त्या महिलेसोबत, त्याच्या आईसोबत ही मदत मागायला आला होता, तो बघत होता आणि त्याने हे सगळं प्रकार बघितला. त्याच्या लहान सुरुवातीला तो मुलगा खरं तर घाबरला खूप की हे सगळं काय सुरू आहे, पण नंतर आपल्या आईला मिळालेला न्याय त्याने बघितला, त्यालाही बरं वाटलं. आणि मी जसं म्हटलं तुम्हाला सांगणार आहे मी हा मुलगा कोण आहे, तर हा मुलगा म्हणजे आज मराठी चित्रपटसृष्टीतलं एक आघाडीचं नाव आहे, एक आघाडीचा दिग्दर्शक आहे, त्यांचं नाव विजू माने. अत्यंत प्रसिद्ध असे चित्रपट दिग्दर्शक आहेत. वेबसिरीज त्यांची स्ट्रगलर साला खूप पॉप्युलर आहे. अनेक तरुण पिढीला खरं तर स्ट्रगलर सालाचे दिग्दर्शक म्हणून विजू माने माहिती असेल. अनेक सिनेमे त्यांनी मराठीतले केले आहेत. मध्यंतरी त्यांचा शिकारी हा सिनेमा देखील अनेक कारणांसाठी गाजला होता. याशिवाय गोजिरी, मन की बात, ती रात्र, बायोस्कोप असे अनेक चित्रपट विजू माने यांनी दिग्दर्शित केलेत आणि आपला एक वेगळा ठसा त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत उमटवला आहे. पण अत्यंत संघर्षातून विजू माने देखील पुढे आले आणि त्यांनी आयुष्यभर ही गोष्ट खरं तर लक्षात ठेवली आणि मध्यंतरी एकदा त्यांनी समाज माध्यमांवरती आपल्या ही गोष्ट त्यांनी आठवण शेअर देखील केली होती. पण आनंद दिघेंबाबत खरं तर हा घडलेला किस्सा आहे आणि आनंद दिघे यांच्या राजकीय किस्से खरं तर खूप प्रसिद्ध आहेत, पण तसा एखादा किस्सा सांगण्यापेक्षा आनंद दिघे यांच्याशी संबंधित एक वेगळा किस्सा सांगण्याची खरं तर इच्छा होती आणि म्हणून हा किस्सा सांगितला. कारण याच्यात फक्त आनंद दिघेच नाही तर आनंद दिघे यांच्या कामाचा धडाका, कामांचा उरक, लोकांना मदत करण्याची पद्धत याच्यातून कसा एका कुटुंबाला उभं राहण्यासाठी मदत मिळाली आणि त्या कुटुंबातून अत्यंत खरं तर हालाकीच्या परिस्थितीतून एक कुटुंब उभं राहिल्यामुळे आनंद दिघे यांच्या मदतीमुळे त्या कुटुंबात एक चांगला दिग्दर्शक देखील तयार झाला आणि म्हणून थोडासा वेगळा हा किस्सा आज तुमच्याशी महाराष्ट्र डायरीच्या या एपिसोडमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केला. यासारखेच अनेक इंटरेस्टिंग किस्से मी तुम्हाला या सदरात सांगत राहील. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हा कार्यक्रम कसा वाटतो, हा कार्यक्रम तुम्हाला आवडतो का, याबाबत तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. अजून कोणाचे किस्से तुम्हाला ऐकायला आवडतील तेही तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता. Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये तुम्ही गेलात तर महाराष्ट्र डायरीचे इतरही जुने एपिसोड्स तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी तुम्ही आमच्या बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन एपिसोड्सचे सगळे नोटिफिकेशन्स मिळत राहील. आणि ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी लॉग इन करा mumbaitak.inवर. धन्यवाद.
लॉग इन करा mumbaitak.inवर.